Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. भावाचा खून करणाऱ्या आरोपीच्या मित्राचे अपहरण करून बदला घेण्यासाठी निर्घृण खून केला. खून करून मृतदेह गुजरात राज्यातील वापी येथे जाळून पुरावा नष्ट केला. या प्रकरणात फरार असलेल्या मुख्य आरोपीला पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाने अटक केली आहे. आदित्य युवराज भांगरे, वयवर्ष 18, राहणार भांगरे वस्ती, महाळुंगे, तालुका खेड, जिल्हा पुणे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर राहुल संजय पवार, वयवर्ष 34, राहणार महाळुंगे इंगळे, तालुका खेड, जिल्हा पुणे असं अटक केलेल्या मुख्य आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी शंभू भोसले, अभि जावळे, वैभव आंधळे, विनोद बटलवार, शेखर नाटक, छोटा साकेत यांच्यावर महाळुंगे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. आरोपी सध्या न्यायालयीन कस्टडीत येरवडा कारागृहात आहे. गुन्ह्यातील मुख्य आरोपी राहुल पवार हा फरार झाला होता. तो अस्तित्व लपवण्यासाठी मोबाईलचा वापर टाळत होता. त्याने डोक्यावरील केस व दाढी मिशा काढल्याने त्याचा शोध लागत नव्हता. त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी त्याच्या संपर्कातील 67 जणांकडे चौकशी केली. तसेच तो वावरत असलेल्या नाशिक फाटा व कासारवाडी भागातील दुकाने, चौक व मेट्रो स्टेशन येथील 124 CCTV footage तपासण्यात आले. सोमवार दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी गुंडाविरोधी पथकाला आरोपी राहुल पवार हा औंध परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला. आरोपी रिक्षामध्ये येऊन थांबला असता त्याला घेराव घालून ताब्यात घेतले. त्याने त्याचा पेहराव बदलला होता. त्यानं त्याचं नाव सागर संजय मोरे, राहणार आळंदी असं खोटं नाव सांगितले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने राहुल संजय पवार असे नाव सांगितले. गुन्हा झाल्यानंतर आरोपी एक महिना फरार होता. पोलीस त्याचा शोध घेत होते. अखेर गुंडाविरोधी पथकाने त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश माने, पोलीस उपनिरीक्षक अशोक जगताप, श्रेणी उपनिरीक्षक हजरत पठाण, पोलीस अंमलदार प्रवीण तापकीर, सोपान ठोकळ, विक्रम जगदाळे, गंगाराम चव्हाण, गणेश मेदगा, विजय तेलेवार, शुभम कदम, रामदास मोहिते, ज्ञानेश्वर गिरी, तौसिफ शेख, नागेश माळी, पोपट हुलगे यांच्या पथकाने केली.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.